शहिद भगतसिंग स्मृतिदिनानिमित्त शेतकऱ्यांच्या विविध समस्यांचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी पक्षाची स्थापना करण्यात आली आहे. यावेळी ॲडव्होकेट सतीश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली आहे. यावेळी हजारोच्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
शहीद भगतसिंग यांच्या स्मृतिदिनानिमित्त शहीदांचे स्मरण करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या विविध समस्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यासाठी शहीद भगतसिंग यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून क्रांतिकारी कार्याचा शुभारंभ 23 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजता भव्य मोटरसायकल रॅली काढून करण्यात आला. पाथर्डी तालुक्यातील देवराई या ठिकाणावरून ते शहीद भगतसिंग स्मारक, पत्रकार चौक, अहमदनगर इथपर्यंत रॅली काढण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते, अशी माहिती क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे संस्थापक आणि अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश पालवे यांनी दिली.
आज शहीद भगतसिंग दिन आहे, परंतु आज केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं वास्तविक पाहता आज सार्वजनिक सुट्टी द्यायला पाहिजे होती, परंतु आज मात्र कुठेही देशामध्ये सुट्टी नाही आहे. सगळे कार्यालय चालू आहेत. हा देश भगतसिंगांना विसरू पाहतो की काय असा प्रश्न आम्हाला निर्माण झाला आहे. परंतु भगतसिंगांनी या देशासाठी क्रांती केलेली आहे. या देशातला सर्व तरुण आज भगतसिंगांच्या विचारात समाजवादाबरोबर आहे आणि आम्ही यांना विसरू देणार नाही. भगतसिंगांसाठी आज आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत.
क्रांतिकारी शेतकरी पक्षाची लढाई ही गोरगरीब, सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, दलित, आदिवासी आणि दरिद्रीत खितपत पडलेल्या देशवासियांसाठी आणि प्रामाणिकपणे या देशाची सेवा करणाऱ्यांसाठी आहे, असे पक्षाचे संस्थापक ॲडव्होकेट सतीश पालवे यांनी सांगितले.
पक्षाची भूमिका अशा प्रकारची राहणार आहे की आज या देशामध्ये 7वा वेतन आयोग लागू केला जातोय. आजच्याच पेपरमध्ये आलेलं आहे की जुलैमध्ये 7वा वेतन आयोग लागू केला जातोय, परंतु क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी सांगतो, अरे बाबांनो, नुसते रस्ते चकचकीत झाले, डांबरात 4 पदरी झाल्या, या देशामध्ये विमानतळं झाली, विमानांची संख्या वाढली, या देशामध्ये मॉल झाले, म्हणजे हा देश सुधारला असा होत नाही. अरे त्या झोपडीमध्ये शेतकऱ्यांना जाऊन पहा, अरे हजारो शेतकरी आत्महत्या करतात. अरे शाळेतून आणलेल्या मुलाची खिचडी चोरून खाताना त्या आई वडिलांना काय वाटत असेल याचा विचार करा. अरे या देशामध्ये आज शेतकरी प्रचंड संकटामध्ये आहे आणि एका बाजूला 7वा वेतन आयोग लागू केला जातोय. मी क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीने या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, अरे अगोदर स्वामीनाथन आयोग लागू करा, शेतकऱ्याला भाव देणारा स्वामीनाथन आयोग लागू करा आणि नंतर तुम्ही 7वा वेतन आयोग लागू करा.
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 68 वर्ष झाली तरी देखील आज आपल्या देशात महाराष्ट्रात हजारो शेतकरी आत्महत्या करत आहेत. हजारो शेतकऱ्यांच्या कुटुंबाची राख रांगोळी झाली आहे. आपल्या भारत देशातील दारिद्र्य हे देश स्वातंत्र्य झाल्यानंतर कमी व्हायला पाहिजे होते, पण त्याच्या उलट ठराविक लोकांकडे प्रचंड पैसा आला आणि गरीब लोक मात्र गरीबच राहिले.
शहराचा विकास झाला, मात्र खेडे यांचा विकास करण्यासाठी राजकारण्यांना वेळच मिळाला नाही. देशातील कोट्यवधी जनतेला खाऊ घालणारे शेतकरी मात्र सुखी नाही, त्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही. जोपर्यंत शेतकरी आत्महत्या थांबवत नाही तोपर्यंत भारताला स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने मिळणार नाही, असं यावेळी ॲडव्होकेट सतीश पालवे यांनी सांगितलं.
सातवा वेतन आयोग लागू झाला तर या देशामध्ये आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या देशामध्ये यादवी माजेल, शेतकऱ्याची मुलं बंड करतील, शेतकऱ्याची मुलं या लाल दिव्याच्या गाड्या फोडल्याशिवाय राहणार नाहीत. या शेतकऱ्याच्या मुलाचा अंत पाहू नका. शेतकऱ्याची बाजू घेण्यासाठी आज क्रांतिकारी शेतकरी पक्ष हा रस्त्यावर उतरलेला आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायला चाललोय. अरे छावण्या चालू करा, आणि छावण्या चालू करण्यासाठी आज आम्ही चाललोय. क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की छावण्या चालू झाल्या नाहीत तर आम्ही क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीनं जेल भरो आंदोलन करणार आहोत.
Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.